मी आज टिफिनसाठी चणा मसाला बनवला. प्रोटीन आणि फायबरने भरपूर अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला आपण त्याची कृती पाहूयात. नमस्कार, मी वर्षा, व्ही एम्स किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सर्वात आधी रात्रभर भिजवलेले काळे चणे आणि एक बटाटा दोन ग्लास पाणी पातेल्यात घेऊन शिजवून घेतले. तुम्ही कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या करून शिजवून घेऊ शकता. त्यानंतर कढईत दोन चमचे तेल गरम करून घेतले. त्यात एक चमचा जिरे, बारीक चिरलेला कांदा, दोन ते तीन लसूण पाकळ्या व आलं ठेचून घेतलेली पेस्ट, दोन चमचे लाल मिरची पावडर. मिरची पावडर जरा जास्तच वापरली आहे कारण चणे थोडे गोडसच असतात. एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून छान परतून घेतले. त्यानंतर सुकं खोबरं व कांद्याचे भाजून तयार केलेले वाटण घातले व छान परतून घेतले. चणे शिजत असताना कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं. व्हिडिओच्या शेवटी त्याची कृती मी दिली आहे. मग लगेचच शिजवून घेतलेले चणे उरलेल्या पाण्यासह कढईत ओतले. त्यानंतर चवीपुरेसे मीठ घालून पाच मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेतलं. त्यानंतर कोथिंबीर पेरली. टिफिनसाठी थोडी थिक भाजी करून घेतली तरी चालेल. अशा प्रकारे चमचमीत चणा मसाला तयार करून घेत. आता आपण भाजीसाठी लागणारं कांदा खोबऱ्याचं घरगुती वाटण कसं बनवायचं ते पाहूयात. त्यासाठी अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतले. एक कांदा उभा चिरून घेतला. पॅनमध्ये एक चमचा तेल घेऊन कांदा लाल होईस्तोवर परतून घेतला. त्यात दोन लवंगा, दोन चार काळी मिरी, अर्धा चमचा खसखस घालून परतून घेतली. त्यानंतर त्यातच सुकं खोबरं टाकून सोनेरी होईस्तोवर परतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात दोन ते चार लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, भाजलेलं कांदा खोबरं, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकलं, जेणेकरून वाटण आठ ते दहा दिवस टिकेल. हे तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. हे वाटण मला सकाळच्या घाईत भाजीसाठी वापरायला उपयोगी येते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून चॅनलला नक्की सपोर्ट करा. तुमच्याकडे कशा प्रकारचं वाटण वापरता भाजीसाठी ते कमेंटमध्ये नक्की सांगा.